सर्व नेत्यांच्या उपस्थितीत भाजपा नगरसेवकांची एकत्रित बैठक, नवीन नगरसेवकांचा सत्कार, जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान. भारतीय जनता पार्टीचे विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांची एकत्रित बैठक काल रविवारी शहरातील ND hotel येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीत उपस्थित सर्व नेत्यांनी एकमताने चंद्रपूर महानगरपालिकेत भाजपचाच महापौर होणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. या बैठकीला राष्ट्रीय OBC आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार, जिल्हा अध्यक्ष हरीश शर्मा यांच्यासह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रासह चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून भाजप 23 तर मित्रपक्ष 1 असे एकूण 24 जागांवर विजय मिळविता आला आहे. जरी हा आकडा बहुमतापासून काहीसा दूर असला तरी काँग्रेस पक्षालाही स्पष्ट बहुमत मिळालेले नाही. विशेष म्हणजे काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी उघडपणे समोर येत असताना भारतीय जनता पार्टी मात्र एकजुटीने आणि शिस्तबद्धपणे पुढे जात असल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले. रविवारी झालेल्या या बैठकीला निवडून आलेले सर्व 24 नगरसेवक उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पक्षासाठी दीर्घकाळ योगदान देणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मानही करण्यात आला.